पराभवाचा सामना करावा लागू शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते.
तर इकडे चांदिवलीमधून शिवसेनेचे उमेदवार दिलीप लांडेंना पराभव सहन करावा लागण्याची शक्यता आहे. तर
सोबतच वांद्रे पूर्व जो खूप हाय प्रोफाईल मतदारसंघ मानला जातो, वांद्रे पूर्वमध्ये सुद्धा वरुण सरदेसाई यांना कदाचित पराभवाचं तोंड पाहावं लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
तर जसं वांद्र्यातलं चित्र आपण बघतोय किंवा शक्यता आपण वर्तवतोय, तशाच प्रकारे पुणे आंबेगावमधील दिलीप वळसे पाटील यांना देखील पराभव सहन करावा लागण्याची शक्यता आहे.
आणि त्याबरोबरच आणखीन एक महत्वाचा मतदारसंघ तो म्हणजे मानखुर्द शिवाजीनगर, ज्या ठिकाणी नवाब मलिक हे निवडणूक लढवत आहेत. नवाब मलिक यांना सुद्धा पराभव सहन करावा लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
तर तिकडे नवी मुंबईमध्ये बेलापूरमध्ये संदीप नाईक यांचा पराभव होण्याची शक्यता आहे.
त्याबरोबरच बुलढाण्याच्या चिखलीमधील भाजपच्या उमेदवार श्वेता महाले यांना सुद्धा पराभवाचं तोंड पाहावं लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
तर दर्यापूरमध्ये अभिजित अडसूळ पडण्याची शक्यता वर्तवली जाते, तशी शंकाही उपस्थित होतीये.
आणि त्याचबरोबर मुंबईतील जोगेश्वरी मतदारसंघ, ज्या ठिकाणी आधी रवींद्र वायकर आमदार होते, ते आता खासदार झालेले आहेत मुंबई उत्तर पश्चिमचे. मात्र त्यांनी आपल्या पत्नीला तिथं उमेदवारी मिळवून दिलेली होती. मनीषा वायकर यांना कदाचित पराभव सहन करावा लागण्याची शक्यता आहे.
तर अंधेरी पश्चिमेमधील अमित साटम यांना देखील पराभव होण्याची शक्यता आहे. अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागण्याची शक्यता निर्माण करणारी ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्यापर्यंत येते आणि ही शक्यता वर्तवली जाते, कारण काही महत्त्वाच्या सूत्रांकडून ही माहिती आपल्या समोर येत असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतं.
आणि काही असे महत्वाचे आणि मतदारसंघ हाय